अध्याय सातवा. ओम श्रीं नमः, ओम क्लीं नमः, ओम ह्रीं नमः, श्री गणेशाय नमः. रत्नजडित सिंहासन, वर्णजीचा असे श्याम, शुक शब्द करी श्रवण, ऐसे ध्यान देवीचे. मस्तकी अर्धचंद्र विराजित, कमलावर चरण ठेवीत, कल्हार माळा गळ्यात, वीणा मधुर वाजवीत असे. भाळी बिंदी वर्तुळाकार, रक्तवस्त्र अंगावर, ऐसे ध्यान सुंदर, मातंगी नाम देवीचे. चतुरंगणी सेनेसहित, चंडमुंड हिमालयी जात, सिंहवाहिनी दुर्गा देखत, पर्वत शिखरी बैसली. आयुधे सरसावुनी, सर्व जाती धावुनी, दुर्गा क्रोधे करुनी, भ्रुकुटी तेढी करीतसे. क्रोधे मुख काळे पडत, काली विक्राल प्रकटे तेथ. नरमुंड माळा शोभत, चर्म पांघरले चित्त्याचे, विशाल उग्र मुख, जिव्हा बाहेर लवलवत, भयंकर गर्जना करीत, दैत्य संहार मांडिला. विशाल भयंकर रूप धरिले, भूमी गगनासी व्यापिले, सहस्रावधी दैत्यांसी पकडिले एका मुठीत कालीने. चिमटीत अश्वरथ गज सारथी, पकडोनी आपटी भूमीसी, संहार करी ऐसी महाकाली जगदंबा. काही क्षणाभीतर मारिले लक्षावधी असुर. हे पाहुनी चंडमुंड भयंकर, धावुनी जाती कालीवरी. सहस्रावधी शर सोडती ते कालीवर, ते सर्व मुखांतर शोषून काली घेतसे. एक भयंकर तलवार हाती घेऊन उग्र रूप दावी भयंकर, जैसा प्रलय मांडिला. हाती घेऊन खड्ग हम शब्दोच्चार करीत, चंड दैत्याचे कापित शिर तेव्हा अवधारा. चंड दैत्या ते मारून देवी करी गर्जन, मुंड येई धावून देवी लागी माराया. त्यासही धराशही तात्काळ देवी करी पाही, चंडमुंड लवलाही मारिले पहा देवीने. पाहुनी चंडमुंड मृत, दैत्यसेना पळू लागत. चंडमुंडाचे मस्तक उचलले पहा देवीने. चंडमुंड शिरे घेऊन पातली काली चंडिकास्थान. दोन्ही शिरे दाखवून देवी लागी म्हणत असे. महाकाली म्हणे चंडिके प्रत, ही शिरे महादैत्य आणली भेट तुझ प्रत, स्वीकारी याते तू देवी. आता शुंभ निशुंभाते तू मारी स्वहस्ते, ते कार्य तव हस्ते होणार आहे अवधारा. चंडमुंड शिरे पाहून अंबिका चंडी बोले वचन, चामुंडा नाभी नामाभिधान तू ते म्हणती जाणपा. चंडमुंडा ते मारिले, चामुंडा नाम दिले, प्रख्यात देवीचे झाले नाम पहा हो भुवरी. ऐसी काली चामुंडा प्रख्यात झाली देखा.
ऋषी म्हणती नृपा ऐक, चरित्र ऐसे देवीचे. श्री मार्कंडेय पुराण देवी महात्म्य वर्णन चंडमुंडाख्यान सातवा अध्याय गोड हा. स्वस्ति दुर्गा सप्तशती अध्याय सातवा संपूर्णम.